पाहू शकतात आजच्या या मैदानामध्ये पंढरी शेठ फडके यांच्या नावाने जवळपास एका दोन दोन बैल आज या हिंद केसरीच्या ओरिजिनल मैदानाची शान म्हटली जाते त्यामध्ये राहिलेले आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कोणती कोणती बैल आपले फायनल आले आज?
पक्ष आणि अर्जुन.
कोणत्या कोणत्या सेमीमध्ये पास झाले?
आपली सहाव्या सेमीत 4 नंबर तास.
मित्रांनो, आज बैल काढायला लावलेली आहेत पटकन, कारण का अंधार पडत चाललेला आहे. आज कुठेतरी दादा सरकार यांचा नाव या मुंबईमध्ये तर होतच होता, आता या सातारा भागामध्ये हिंदकेसरी मैदानामध्ये होत चाललेलं आहे. तर माझ्याकडनं एवढी पण दादा सरकार टीम आहे या ठिकाणी आणि आपल्या मुंबई भागात देखील खूप सारे नंदी पळतात आज दादा सरकारच्या नावाने. तर माझ्याकडनं त्यांच्या सर्व नंदींना शुभेच्छा असतील माझ्याकडनं या दादा सरकारच्या सर्व ग्रुपला. आणि आज नक्कीच यशस्वी होऊन त्यांनी मैदान गाजवून आज हिंदकेसरीचा किताब त्यांनी पटकवलेला आहे जवळपास, कारण का गुलालाची मान्यता आहे सर्वीकडे. दादा, तुम्हाला कसं वाटतं आज जर पंढरी शेठ फडके उर्फ आप्पा जर आज असते तर खूप आनंद झाला असता त्यांना कुठेतरी?
म्हणजे आप्पा असते तर खूप आनंद झाला असता, ही पण गोष्ट खरी आहे. आणि बैलगाडी शर्यत क्षेत्रातील प्रत्येक माणसाच्या आयुष्यात प्रत्येकाचं स्वप्न असतं की हिंदकेसरी मैदानात राहावं. आणि याच्या पाठीमागली बैल आपली म्हणजे सर्व बैल हिंदकेसरी झालेली आहेत. पण आता नवीन पिढीत आता नवीन एक वाटचाल चालवण्यासाठी किंवा आमचं नाव टिकवण्यासाठी जी आमची दोन अर्जुन आणि पक्ष आहेत यांना घेतलेले आपण आणि त्यांनी आपल्याला हिंदकेसरीचा मान मिळवून दिला किंवा गुलाल घेतला, यात मोठा अभिमान आहे आपल्याला.
भैया, कुठेतरी ना हिंद केसरी हे बऱ्याच वर्षातून लोकांना भेटत नाही, ते आज आपल्या दोन नंदीला भेटलेले, काय सांगाल?
हो, म्हणजे काय परमेश्वराची कृपाच म्हणावी लागेल, आप्पांचा आशीर्वाद आहे आणि ह्या सगळ्या आमच्या आपल्या जनतेचा फॅन फॉलोअरच्या आशीर्वादानं आपल्याला राहिली गाडी फायनल.
आणि मुंबईला वगैरे कधी येणार का, असं काय अपडेट काय देऊ शकता?
मुंबईला नियोजन ही आमचे दादा नरेश पाटील हे करतील, त्यांनी केव्हा म्हणतील तेव्हा. आमची दादा सरकारी मुंबईची टीम आहे, ते ज्यावेळी नियोजन करतील तेव्हा येतील बैल, काय विषय नाही, पण लवकरच येतील.
चला मित्रांनो, आता दादा सरकारची बैल पळायला निघालेली आहेत खाली. खूप या ठिकाणी छान अशी पळायला निघालेली आहेत.